गुरु र ब्रह्म गुरुर, गुरुर विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मेन श्री गुरुवे नमः गुरु पौर्णिमा नेमकी कधी आहे त्याची तारीख शुभ मुहूर्त आणि पूजाविधी आज आपल्या आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो डेस्क मराठी या भक्तिमय चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका यावेळी गुरु पौर्णिमेच्या तारखेबाबत जरा संभ्रमच आहे तर चला जाणून घेवा यंदा गुरु पौर्णिमा कधी साजरी केली जाणार आहे त्याचा शुभवेळ काय महत्व काय आणि पूजेची पद्धत याविषयी माहिती आपण आज जाणून घेणार आहोत यावेळी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला गुरु पौर्णिमा हा सण साजरा केला जाणार आहे तर गुरुपौर्णिमाला आषाढ पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं बरं का हा दिवस वेद व्यासजींची जयंती म्हणून साजरा केला जातो गुरु पौर्णिमेच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी समाधान या दिवशी येत आणि याशिवाय पूजा सुद्धा गुरु पौर्णिमा दोन हजार चोवीस मध्ये कधी आहे ती कधी साजरी करणार आहात त्याबाबत आपण आता माहिती जाणून घेऊया या वर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस वाजता समाप्त होईल शास्त्रामध्ये सांगितलेल्या नियमानुसार व्रत चंद्रोदय पौर्णिमेच्या दिवशी पाळलं जात आता यामध्ये पौर्णिमा तिथी आल्यावर रात्री उपवास व पूजा केली जाते त्यामुळे वीस जुलै रोजी पौर्णिमा व्रत पाळण्यात येणार असून एकवीस तारखेला गुरु पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्यात येईल ये, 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 ये. गुरु पौर्णिमा पूजा पद्धत कशी आहे त्या गुरु पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे भगवान ध्यान करायचं आहे देवघरात पूर्ण साफसफाई करून भगवान विष्णू माता लक्ष्मी आणि वेदव्यास यांच्या मूर्ती स्थापित करायच्या आहेत त्यावर तिलक लावून व्रताची शपथ घ्यायची आहे किंवा आपण ज्या कोणाला गुरु मानत आहात त्या गुरुची स्थापन करायची आहे त्यावरती तिलक लावायचे आहे आता त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून वस्त्र अर्पण करायचे त्यानंतर लक्ष्मी विष्णू व्यास या यांची देखील त्या गुरु बरोबर पूजा करायची आहे नंतर गुरु चालिसा पुरुषसुक्त सुक्त म्हणायचा आहे शेवटी प्रसाद अर्पण करायचा आहे आणि सत्यनारायणाची आरती करायची आहे आता या गुरुपौर्णिमेचं नक्की महत्व काय ते आपण पाहूया गुरुपौर्णिमा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो या दिवसाला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं या दिवशी यांनी या चार वेदांची रचना केली अशी मान्यता आहे आणि या दिवशी गुरु आपल्या शिक्षांना दीक्षाही देतात या दिवशी लोक आपल्या गुरुची पूजा करतात तर ही होती गुरुपौर्णिमेविषयी माहिती तर नक्कीच आपला ज्यांना गुरु मानता त्या गुरुंना नक्कीच गुरुपौर्णिमेच्या दिवशी वंदन करून त्यांची पूजा करायची आहे तर ही होती माहिती ही ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ